हॅलो, Anita Gruhini Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ट्रान्सपरन्स असे उपासाचे पापड करून दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आहे. बघा, इतके पातळ होतात की मागचे बोटंसुद्धा आपल्याला त्या पापडामधून दिसतात आणि अतिशय फुलणारे आहे, तोंडात टाकण्यामध्ये विरघळणारे असे पापड आहे. आता महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीला आपल्याला पापड आपण करतोच, म्हणून आज तुम्हाला फक्त एक वाटी साबुदाण्याचे फुलणारे असे पापड करून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आणि इतक्या लवकर ते मोडतात सुद्धा का बघा, असं पटकनच घेतले की एकदम एका झटक्यामध्ये मोडतात आणि खाल्ल्यासारखे सुद्धा आपल्याला वाटत नाही. इतके सुंदर आणि स्वादिष्ट असे आपले हे पापड होतात. आता रेसिपीला पटकन आता सुरुवात करू. आता इथे एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कोणत्याही मापाने घ्या, एक वाटी घ्यायचा आपल्याला आणि मीडियम आचेवर आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा भाजल्यानंतर आपल्याला लालसर होऊ द्यायचा नाही. जर तुम्ही लालसर भाजाल तर तुमचे पापडसुद्धा ते लाल होईल, म्हणून आपल्याला हलक्या हाताने आपल्याला भाजायचे आहे. थोडे भाजून झाले की थंड झाल्यावर काय करायचं, मिक्सरवर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. अतिशय बारीक बुकटी करून घ्यायची, फिरून घ्यायचा पूर्ण आपल्याला आणि अशाच प्रकारे आपल्याला त्याचं पीठ करायचं. आता एक वाटीचं पीठ एवढं झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला काढायचं आहे. आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथे मी 4 वाट्या पाणी टाकणार आहे. 3 वाट्या झाल्या आणि ही चौथी वाटी. आणि 4 वाट्या टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने पूर्ण कालवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकही गुठळी नको, पूर्ण प्लेन करून घ्यायचं. इथपर्यंत आपल्याला पूर्ण प्लेन करायचं आहे सारण. आणि जर वाटत असेल तर परत आपण पूर्ण तुम्ही रईनेसुद्धा ते वाटण घोटू शकता. आता लगेच आपल्याला गॅसवर एक कढई मांडायची आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे 5 वाटी पाणी टाकायचं आहे. आता पिठामध्ये आपण 4 वाट्या टाकल्या होत्या आणि अंदण ठेवण्यासाठी आपल्याला 5 वाटी पाणी ठेवायचं आहे. आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला बाकी काहीच टाकायचं नाही आहे, फक्त त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल का आपण जिरं पण टाकायचं, तुम्ही जिरं टाकू शकता, पण त्यामुळे काय होते, पापड हे लालसर येतात, दिसायला चांगले दिसत नाही, म्हणून मी काही जिऱ्याचा वापर इथे केला नाही आहे. आता पाण्याला उकळी येत आहे, तर एका हाताने आपल्याला सोडायचं आहे आणि दुसऱ्या हातामध्ये आपल्याला चमचा ठेवायचा आणि घोटायचा आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे शिजवायचं आहे. अतिशय कमी गॅसवर शिजवलं तरी चालेल आणि गुठळ्या त्यामध्ये होऊ द्यायच्या नाही. कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे आणि जाडसर बुडाचीच तुम्ही इथे कढई घ्या, स्टीलच्या भांड्यामध्ये करू नका, कारण शक्यतो काय होते खालून लागू शकते.
आणि गुठळ्या होत असेल तर आपण त्या मोडून घ्यायच्या. बघा आता ट्रान्सफर झालेलं आहे. सुरुवातीला कसं होतं, पांढरा रंग दिसायचा आपल्याला आणि आता काय झालेलं आहे, त्याचा कलरसुद्धा आता आपल्याला चेंज झालेला आहे. इथपर्यंत आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता यासाठी मला आता कमीत कमी 20 मिनटं तरी मला लागलेले आहे. आणि असं पातळच राहू द्यायचं, जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही. आता शिजलं म्हणून कसं समजायचं म्हणून मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. एक प्लेट घ्यायची आपल्याला, त्या प्लेटवर आपल्याला ते थोडंसं सारण टाकायचं आहे. ते जर फैलत नसेल तर समजायचं की आपलं हे चांगलं शिजलेलं आहे. नंतर आपण थोड्या वेळाने काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा आणि गरम असताना टाकायचं नाही, थंड होऊ द्यायचं, किंचित थंड होऊ द्यायचं म्हणजे 2 मिनटं. आणि तुम्ही पॉलिथिनवर टाकू शकता, तुम्ही घरामध्ये सुद्धा टाकू शकता पॉलिथिनमध्ये आणि पंख्याच्या खालीसुद्धा तुम्ही हे वाळवू शकता. परंतु ज्याच्याकडे ऊन नसेल त्यांच्यासाठी आहे. आणि नाहीतर मग डायरेक्ट काय करायचं, आपण उन्हामध्येच हे जाऊन पापडं टाकायचे. आता मी हे पापडं उन्हामध्ये नेऊन टाकणार आहे. संपूर्ण पापडं मी टाकून दिलेला आहे. तो व्हिडिओ मी काही तुम्हाला तो दाखवला नाही आहे. आणि सुरुवातीला कसं आहे, पातळ असल्यामुळे थोडंसं फैले, परंतु हे पापड अतिशय सुंदर होतात. छोटे छोटे तुम्ही टाका, ट्रान्सपरंट असे हे पापड दिसतात. आणि थोड्या वेळाने काय करायचं, 2 ते 3 तासानंतर पॉलिथिनवरून हे पापड अद्दर निघतात. मग आपण काय काढून घ्यायचे आणि पलटून घ्यायचं. बघा ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि याला ऊन मात्र चांगली एक दिवसाची ऊन पूर्ण द्यायची आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला हे पापड उन्हामध्ये वाळवायचे. आणि पूर्ण वाळल्यानंतर बघा असे काचेसारखे आणि ट्रान्सपरंट असे पांढरे शुभ्र आपले पापड झालेले आहे. आणि तळलेसुद्धा तर मग त्याचा कसा डबल फुलतो. आता तळूनसुद्धा दाखवत आहे. तेलामध्ये घ्यायचे, तळायचे, तिथेसुद्धा आपल्याला पांढरे शुभ्रच असे पापड तयार झालेले आहे. आणि हे पापड तोंडात टाकता बरोबर असे विरघळणारे आहे, अतिशय सुंदर लागतात. आणि हे पापड वर्षभर टिकणारे आहे. आता महाशिवरात्रीसुद्धा येणार आहे, त्यावेळेला तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असेल आणि तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.